तमसो मा ज्योतिर्गमय. एक दिवा सुखद भविष्याकरता. सर्व साहित्यिक रसिकांना श्रीति राशिनकरचा नमस्कार. आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत येणारे 4 महिने म्हणजे चातुर्मास. श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक यांचे आध्यात्मिक महत्त्व जर आहेच तसे, त्याबरोबर निसर्ग सौंदर्य वाढवणारे, मानवीय दृष्टीला अनुपम आनंद देणारे हे दिवस असल्याने आम्ही उत्कंठेने श्रावणाची वाट पाहत असतो. आज दीप अमावस्या आहे आणि दिव्याच्या अमावस्यानंतर उद्यापासून श्रावण महिना सुरू होतोय. श्रावण म्हणजे नागपंचमी, मंगळागौर, ज्योतिपूजन, नारळी पौर्णिमा आणि नंतर त्याची सांगता पिठोरी अमावस्येने होते. मांगल्याचे प्रतीक म्हणजे दीपक. तेज, ऊर्जा, उष्मा, ज्ञान व प्रकाश यांचे शक्तिपुंज म्हणजे दिवा. मग ती इवलीसी मातीची पणती असो, सतत तेवणारे निरांजन असो किंवा समई असो, पण प्रकाश किती की अंधकाराला मात देणारा, अपयशाला यशात बदलणारा, सुख समृद्धी वैभव देणारा, प्रगतीचा मार्ग प्रशस्त करणारा. म्हणून दिव्याची ही सुंदर व्याख्या केलेली आहे, ती पहा. प्रदोषे दीपकः चंद्र, प्रभाते दीपकः रवी, त्रैलोक्य दीपकः धर्म, सुपुत्रः कुलदीपक. संध्याकाळी चंद्रमा दीपक आहे, सकाळी सूर्य, तीन लोकात धर्म दीपक आहे आणि प्रत्येक घराण्याचा कुळातील दीपक एक संस्कारित सुयोग्य पुत्र म्हणजेच कुलदीपक असतो. बौद्ध दर्शनात सुद्धा हे सूत्र आहेच, अप्पदीपो भव किंवा अप्पो दीपो भव. स्वतःचा प्रकाश स्वतः व्हा. आत्मप्रेरणा ही महत्वाची असते आणि स्वप्रेरणेने पुढे व्हा हा संदेश आत्मिक उन्नतीकरता किती मोलाचा आहे हे सर्व विदित आहेच. आज आम्ही विजेचा उपयोग मनसोक्त करतो, पण जेव्हा पॉवर कट होतो त्यावेळेस मात्र दिव्याची महत्वाची जाणीव होते. म्हणून श्रावणातील या दीप अमावस्येचे जे महत्त्व आमच्या पूर्वजांनी आम्हाला सांगितले आहे ते आजही प्रासंगिक आहे. आजच्या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा आपण करतो आणि कणकीचे उकडीचे गोड दिव्यांचा नैवेद्य आपण अर्पण करतो व दीप तू सूर्यरूप आहेस, तू अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज तुझे आहे, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण कर अशी प्रार्थना करतो.
आणि दिव्याच्या अमावस्येची कहाणी वाचतो व नवीन पिढीला याचे महत्त्व कळावे हा आमचा प्रयत्न असतो. आणि हीच तर आपली भारतीय संस्कृती आहे. आज मी आपल्याला माझ्या दिव्यांच्या संग्रहाबद्दल माहिती सांगत आहे. आमचा हा संग्रह जवळजवळ गेल्या 100 वर्षापासून आत्तापर्यंतचा आहे. यात 250हून जास्त विविध आकार प्रकाराचे दिवे संग्रहित आहेत. माझ्या सासूबाई शरयू राशिनकर यांना संग्रहाची आवड असल्यामुळे हा संग्रह सुरू झाला. त्यानंतर आम्ही ज्या ज्या नवीन ठिकाणी जातो तेथून तेथून आम्ही नाविन्यपूर्ण दिवे विकत घेत असतो. तसेच अनेक एक्झिबिशन्समधून सुद्धा आमच्याकडे विकत आणलेले हे दिवे आहेत. यात टेराकोटा, पितळ, स्टील, तांबा, लाकडी, चांदीचे व काचेचे असे अनेक दिवे, निरांजन, लामण दिवे व समया संग्रहित आहेत. जुन्या काळी सायकलच्या समोर केरोसिनने चालणारा दिवा आहे, तर विदेशातील काचेचे दिवेही आहेत. गोव्यातील झाडसमई तर आहेच आहे. तसेच मोठ्या आकाराचे आकर्षक दिवे, समया आणि यांचे मिनिचर फॉर्म पण आहेत. अनेक दिवे आम्हाला नातेवाईक व मित्रांनी दिलेले सुद्धा आहेत आणि तसेच आम्हाला सुद्धा दिवे गिफ्ट करायला आवडतं. तर असा हा दीपपूजेचा सण सर्व मिळून या भावनेने साजरा करूया की धार्मिक व वैज्ञानिक रूपाने महत्त्वपूर्ण असे हे दीपक सर्वांचे मार्ग प्रशस्त करो, सर्वांची आत्मिक उन्नती हो आणि तमसो मा ज्योतिर्गमय ही प्रार्थना ईश्वराकडे मी करते. तर मग आपण आज दीप प्रज्वलित करून येणाऱ्या भविष्याची मंगल कामना करूया. नमस्कार.